मालवाहू बोलेरोच्या धडकेने आचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, आरोपी बोलेरो चालकावर गुन्हा दाखल. बोलेरो पिकअपच्या धडकेने जळगाव जामोद येथील आचाऱ्याला उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना जळगाव जामोद नांदुरा महामार्गावरील आसलगाव नजीक दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. जळगाव जामोद शहरातील राजपूतपुरा येथील रहिवासी मोहनसिंग विजयसिंग चव्हाण वय त्रेचाळीस हे आसलगाव येथील एका हॉटेलमध्ये कारागीर असून दररोज ते जळगाव ते आसलगाव येणे जाणे करीत असताना दिनांक एक मार्च रोजी मोहनसिंग चव्हाण हे सकाळीच पैदल आसलगाव बाजार येथे हॉटेलला जाण्यासाठी घरून निघून गेले व जळगाव नांदुरा महामार्गावरील आसलगाव जवळील मधुकर ढोले यांच्या शेताजवळ त्यांना बोलेरो पिकअप मालवाहू वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस बी बी दहा तेहतीसच्या चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवून मोहनसिंग चव्हाण यांना धडक दिली. त्यामुळे मोहनसिंग हे गंभीर जखमी झाले. त्यावेळी ड्रायव्हरने जखमी अवस्थेत असलेल्या मोहनसिंग यांना उपचारासाठी न नेता शेताजवळील एका पाण्याच्या वॉलच्या पाठीमागे नेऊन ठेवले होते. काही नागरिकांना एक इसम जखमी अवस्थेत पाण्याच्या वालजवळ पडलेला दिसल्याने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते. गंभीररित्या जखमी असल्याने प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी खामगाव सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आले होते, परंतु त्याचा रस्त्यातच मृत्यू झाला. सदर घटनेची फिर्याद मृतक मोहनसिंग यांच्या भावाने पोलीस स्टेशनला दिल्याने आरोपी बोलेरो पिकअप मालवाहू वाहनाचा चालक आसिफ शेख शब्बीर राहणार पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव खानदेश याच्या विरुद्ध अपराध क्रमांक एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे एक्क्याऐंशी तीनशे सहा एक भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे करीत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.